बरेच दिवस झाले मी केसांना मेहंदीच लावली नव्हती, पण हा जो हिनाचा पॅकेट आहे ना, मी खूप दिवसापूर्वीच घरी आणून ठेवला होता आणि आता जायचं होतं मला लग्नाला, म्हणून विचार केला की आताच ती भिजवते. काही नाही, सिंपल असं थंडगार पाणी टाकून त्याच्यामध्ये हाताने फेटून फेटून ती रात्रभर तशीच ठेवली आणि त्याच्यानंतरनं सकाळी अशा पद्धतीने मी लावायला घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी केस जे आहे तो गुंता काढून घ्यायचा आणि त्यानंतरनं केसाचे दोन भाग करायचे, जेणेकरून मधातून आपण भांग पाडतो ना तसं. त्यानंतर मधामध्ये असा बुच्चा बांधायचा आणि वन साईडनी वन साईडने असं करत करत थोडे थोडे केस घेऊन छान असे मेहंदीनी कवर करायचे. कुठलाच चिमटा वगैरे लावायची गरज पडत नाही आणि छान ते टिकूनही राहते 2-3 तास. तर त्यानंतर यांनासुद्धा लावायची होती म्हणून यांनाही मी त्याच्यातलीच लावून दिली. नंतरनं घेतले मी घरातले कामं करायसाठी आणि मेहंदी लावायला बसाच्याच आधी कुकर लावून घेतला, त्यामुळे चणेही बॉईल झालेले होते. भाजी आणि नाश्ता एकच होता आज, त्यामुळे जास्त जास्त केले. छान त्याच्यावर शेवचिवडा टाकला आणि सगळ्यांनी मिळून मस्त एन्जॉय केला. चला तर बाय.